हॅलो फ्रेंड्स, आज आपण खेळणार आहोत प्राण्यांचा आवाज ओळखण्याचा धमाल खेळ. तीन फेऱ्या आहेत, सोपी, मध्यम आणि कठीण. तयार आहात का? चला सुरुवात करूया. हा आवाज ऐका. हा कोणता प्राणी असेल? उत्तर द्या. बरोबर, हा कुत्रा आहे. आता हा आवाज ऐका. कोणता प्राणी असेल? हो, अगदी बरोबर, ही मांजर आहे. आता हा आवाज ऐका. ओळखलं का? खूप छान, ही गाय आहे. आणि आता ऐका हा आवाज. कोणी ओळखलं? होय, हा ससा आहे. थोडंसं कठीण. हा आवाज कोणाचा आहे? खूप छान, हा हत्ती आहे. हा आवाज ओळखा. कोणता प्राणी आहे? बरोबर, हे हरिण आहे. हा आवाज उंच प्राण्याचा आहे. कोण आहे हा? बरोबर, हे जिराफ आहे. हा आवाज ओळखता येईल का? सांगा पाहू. बरोबर, हा वाघ आहे. आता खेळकर आवाज ओळखा, कोण आहे? होय, हा माकड आहे. हा आवाज वाळवंटातील कोणत्या प्राण्याचा आहे? ओळखा पाहू. बरोबर, हा उंट आहे. हा खूप वेगळा आणि खास प्राणी आहे, पण मी तुम्हाला सरळ उत्तर सांगणार नाही. तुम्ही विचार करा आणि तुमचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. बघू कोण बरोबर ओळखतं. तुम्ही किती आवाज बरोबर ओळखले आणि शेवटचा आवाज कोणत्या प्राण्याचा आहे याचा अंदाज तुम्हाला आला का? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. अजून असेच धमाल खेळ खेळायला गोंडस गप्पा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं हसतं खेळतं मनोरंजन फक्त गोंडस गप्पावरच. Thank you.